तर नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आता आम्ही चाललोय मस्तपैकी मुर्डेश्वरला एन्जॉयमेंट करण्यासाठी. एन्जॉयमेंट माझा असा विषय काय प्लॅन झाला नव्हता, सहज या भावाचा फोन आला मह्याचा आणि ह्याचा. आणि आमच्या घरात तुम्हाला माहीतच आहे, बाहेर फिरतात म्हटल्यावर कसा असतो विषय. जस्ट आम्ही ते याना केव्सला पोहोचलोय. खतरनाक असा खतरनाक म्हणजे व्ह्यू झाला आहे, कारण आता धोका असल्यामुळे तुम्हाला काय दिसणार नाही. दिसते का बघा एकदम इथं वर बघू शकता, हे जे ब्लॅक ब्लॅक दिसायला लागले इथं सगळे केव्ज आहेत. आता इथं व्ह्यू तर डोळ्याने एकदम खतरनाक दिसायला लागलाय. आता तुम्हाला मोबाईलमध्ये काय दिसणार नाही, तरी ट्राय करतो, फुल ट्राय करतो मित्रांनो तुम्हाला दाखवायचा. तर इथं बघू शकताय, आता तुम्हाला दिसणार आहे सर्व काही मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि एकदम खतरनाक व्ह्यू आहे, खतरनाक म्हणजे खतरनाक. आणि इकडे तुम्ही मागं बघू शकता, विषय हार्ड असा व्ह्यू आहे. तर मित्रांनो आता केव्स बघायला आपण आलोय, इथं मागं व्ह्यू बघू शकताय. आणि इथं तुम्हाला केव्स बघण्यासाठी ना पर पर्सन तुम्हाला 10 रुपये द्यायला पाहिजे. सो आता आम्ही इथं तिघं जण आहे, 30 रुपये दिले आणि 30 रुपये देऊन आता आम्ही वर आले. तर बाकीचा व्ह्यू तुम्हाला दाखवतो, एकदम खतरनाक व्ह्यू आहे. जेवढं तुम्हाला कॅमेरात म्हणजे तुम्हाला काय म्हणू, जसं आपण कॅमेऱ्यात दिसते तसा व्ह्यू नाही, एकदम डोळ्यानं जे बघतोय ते एकदम खतरनाक व्ह्यू आहे. मित्रांनो तर बघू शकता माझ्या मागे सर्व तुम्ही बघताय हे केव्ज आहेत, खतरनाक एकदम. मोबाईलमध्ये कॅप्चर करता येणार तेवढा आहे, तरी पण सेल्फी स्टिक घेतलाय खतरनाक मध्ये. इथं दिसतात का बघा, जे वरपर्यंत काय दिसतात इथं नाही म्हणजे ढीगवर आहे, भीती वाटायला लागली इथं आत याला.
याना हे भारतातील कर्नाटक राज्यातील मलेनाडू प्रदेशाचा भाग असलेला कट्टलगा पर्वतरांगाच्या जंगलात वसलेला एक पर्यटक स्थळ आहे. हे कर्नाटकातील सर्वात स्वच्छ गाव आणि भारतातील दुसरे स्वच्छ गाव म्हणून ओळखले जाते. याना हे भैरव शिखर आणि मोहिनी शिखर या दोन शिखरासाठी प्रसिद्ध आहे. भैरव शिखरची उंची 390 फूट आहे आणि मोहिनी शिखरची उंची 300 फूट आहे. शिवरात्रीच्या वेळी येथे उत्साहासह रथयात्रा देखील आयोजित केली जाते. याना शिखरांचे नाव हिंदू कथांचा एक मनोरंजक भागाशी संबंधित आहे. भस्मासूर नावाच्या राक्षसाला एक अनोखी भेट मिळते, ते म्हणजे ज्यावर आपला हात ठेवणार ते राख होणार. या अनोख्या कौशल्याने भस्मासूर विनाश घडवतो आणि ज्या भगवान शिवकडून त्याला हे भेट मिळाली होती त्याच्यावरच आपला कौशल्य वापरून पाहतो. भगवान शिव विष्णूची मदत घेतात, जो मोहिनी नावाचा एक सुंदर स्त्रीचे रूप धारण करतात आणि भस्मासुराच्या समोर प्रकट होतात. मोहिनीच्या सुंदरतेला मोहित होऊन भस्मासूर त्यांच्यासोबत नृत्य करायला लागतो.
नृत्य पुढं सरकत असताना मोहिनी त्यांच्या डोक्यावर हात ठेवते आणि भस्मासुरही तसेच करतो आणि राखेत विरघळून जातो.
आणि ह्या साईडला अजून एक केव्ज आहे, बघू शकता मागं. कॅमेऱ्यामध्ये एवढं तुम्हाला वाईट वाईट दिसत असेल, पण डोळ्याने जर तुम्ही बघताय एकदम खतरनाक आहे. जसं आता हॉटेलवरती आलोय, मगाशी Yana Caves गेलो तिथे ढीगभर पाऊस पडला, त्यामुळे व्हिडिओ करता आला नाही. आता डायरेक्ट आम्ही पोहोचलोय गोकर्णामध्ये. गोकर्णामध्ये आता जस्ट आम्ही रूम घेतल्या. रूम टूर तुम्हाला देतो, कसं एकदम क्लास रूम आहे. आता तुम्हाला दिसत असेल तर खतरनाक एक बेड आहे मस्तपैकी. बेडमध्ये आता दोन टावल पण आहेत तिथं, ते काय ॲज युजल प्रत्येक हॉटेलमध्ये असतात. आणि आपला प्रत्येक हॉटेलमधला मेडिमिक्स सोप किंवा हायच. आणि त्यानंतर ह्या साईडला आहे हे टेबल. आता जे कोणी कार्यक्रम करत असेल तर त्यांच्यासाठी ते ग्लास आहे. आणि ह्या साईड इकडं तुम्हाला ढीगभर स्टोरेज दिला आहे, म्हणजे तुम्ही ठेवू शकताय. आणि ह्या साईडला आहे आपलं वॉशरूम आणि ते लिहिलं आहे हॉट वॉटर 6 ते 9 आणि संध्याकाळी 6 ते 9. सो वॉशरूम पण एकदम हार्ड आहे, लक्झरी टॉपचा विषय तुम्ही बघू शकताय हार्डमध्ये. आणि ह्या साईडला असा एकदम खचाक कार्यक्रम कराय. आणि मागे एक मिरर. ए तुझ्या आईला लाईटच गेली की रे देवा. थांबा मित्रांनो, लाईट त्या मागं पण परत चालू करूया. मगाच्या एवढ्यात लाईट गेलता, आता बघू शकता तुम्ही वॉशरूम एकदम क्लिअर दिसाली. इथे मिरर दिला हार्डमध्ये, सेविंग बिविंग दाते बिते घासाय. आणि ह्या साईडला हे आपलं मस्तपैकी बेसिन आणि ह्या साईडला मस्तपैकी हॉट वॉटर कोल्ड वॉटर सगळं आहे. जॅगवार फिटिंग आहे, विषय हार्ड आहे. आणि ह्या साईडला असा आहे विषय हार्डमध्ये. तर आता आपण जस्ट आलो होतो रूमवर, आता जायचं आहे मस्तपैकी जेवायला, तर ते पण तुम्हाला व्लॉगमध्ये दाखवतो. असाच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खतरनाक व्लॉग झाला आहे आत्तापर्यंतचा सगळा.